नमस्कार, झटपट ॲड्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सावंतवाडी कोलगाव येथील एक जागा पाहणार आहोत जी विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या. सावंतवाडी कोलगाव वेंगुर्ला बेळगाव रोडला या ठिकाणी ही डांबरी रस्त्याला लागून एकूण चोवीस गुंठ्याची ही जागा आहे. एकदम टेबल टॉप असा हा प्लॉट आहे. जागेचे एकच मालक आहे व सदर जागा ही एन ए केलेली आहे, ज्याचा सेपरेट सातबारा देखील आहे. जागेचा आकार पाहण्यासाठी आपण नकाशा देखील पाहू शकता. ही जागा कोलगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये येते. या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायतीचे नळ कनेक्शन मिळू शकेल. त्यासोबतच या जागेवर बोरवेल सुद्धा उपलब्ध आहे. या जागेमध्ये लाईटीचे कनेक्शन सुद्धा आहे. या प्लॉटला दोन्ही बाजूने तारेचे कंपाऊंड करण्यात आलेले आहे. या प्लॉटकडून जवळचे बस स्टॉप तीनशे मीटरवरती आहे. येथील ग्रामपंचायत व प्राथमिक शाळा पाच मिनिटांवरती आहे. प्रायव्हेट शाळा एक किलोमीटरवरती आहे. मनोरंजनासाठी थिएटर दोन किलोमीटरवरती आहे आणि आरोग्य केंद्र फक्त एक किलोमीटर अंतरावरती आहे. पाचशे मीटरवरती एक प्रायव्हेट हॉस्पिटल देखील आहे. सावंतवाडीचे रेल्वे स्टेशन इथून दहा किलोमीटर अंतरावरती आहे. सावंतवाडीचे बस स्टँड आणि बाजारपेठ तीन किलोमीटर अंतरावरती आहे. तरी सर्व दैनंदिन गरजेच्या गोष्टी तुम्हाला इथेच जवळपास मिळून जातील. या प्रॉपर्टीची किंमत आणि इतर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कृपया पाहून घ्या. आमची ही सेवा आवडल्यास व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या आणि रेग्युलर अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.